जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. उद्धव ठाकरे हे जरी विधानसभा निवडणुकीत अपयशी ठरले असले तरी राज्यात ठाकरे ब्रँड हा कायम राहणार आणि हे सिद्ध त्यांनी नव्हे तर भाजपानेच केलेलं आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणूक निकालानंतर अनेक पक्षांनी म्हणजेच भाजपा शिंदे गटाने सांगितलं की उद्धव ठाकरे हे संपले आहेत आणि त्यांचे 20च आमदार निवडून आले आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांची ताकद किती आहे हे आज भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं. भाजपाचं राष्ट्रीय स्तरावरचं पहिलं अधिवेशन आज शिर्डी येथे पार पडलं. यावेळी शिर्डीमध्ये अमित शाह यांच्यासह राज्यातील प्रमुख, देशातील प्रमुख नेतेसुद्धा भाजपाचे आले होते. त्यामध्ये विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा तसेच इतर राज्यातील प्रमुख नेते हे आले. त्यामध्ये फक्त पहिल्या दिवशीच ज्यावेळी भाषणं सुरू झाली त्यावेळी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्यावर आशिष शेलार यांच्या भाषणापासून ते फडणवीस आणि अमित शहा यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांना म्हटलं की उद्धव ठाकरे यांचं राजकारण आम्ही संपवलं आहे. परंतु मीडियामध्ये अशी चर्चा आहे की अधिवेशन हे भाजपाचं होतं, भाजपाच्या कार्यकर्त्यांसाठी होतं. मात्र सर्व टीकेचा रोख मात्र ठाकरेंवरच होता, कारण ठाकरेंची किंमत अजूनही मूळ शाखा असेल, गावात असेल, शहरात असेल, अनेक ठिकाणी ठाकरेंचे शिवसैनिक अजूनही कार्यरत आहेत. विधानसभा निवडणुकीत जरी अपयश मिळालं असलं तरी शिवसेना आणि ही शिवसैनिक हे राज्याच्या कानाकोपऱ्यात आहेत आणि शिवसेनेचे विचार हे रुजलेले आहेत. त्यामुळे ठाकरेंना अजून कोणी संपवू शकत नाही. ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला तेच संपले आहेत. आज एवढे आमदार येऊन सुद्धा अमित शहा यांची एकहाती सत्ता राज्यात, देशात आहे, परंतु तरीही उद्धव ठाकरे यांच्या नावाचा जप त्यांनी प्रत्येक भाषणात सुरू केलेला आहे. त्यामुळे ठाकरे हे संपलेले नसून ठाकरे हे येत्या काही काळात फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा भरारी घेतील असं शिवसेना नेत्यांचं म्हणणं आहे. तसेच राजकीय विश्लेषक यांचं सुद्धा म्हणणं आहे की भाजपाने एवढे आमदार निवडून आले, मात्र टीका करण्यासाठी त्यांना उद्धव ठाकरे यांच्यावर पुन्हा पुन्हा बोलावं लागतं. त्यामुळे महानगरपालिका निवडणुका जवळ आलेल्या असताना स्वतःच्या कार्यकर्त्यांना एनर्जी देण्यापेक्षा शिवसैनिकांनाच एनर्जी देण्याचं काम अमित शहा आणि भाजपाचे इतर नेते करत आहेत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण ज्या ज्यावेळी ठाकरेंवरती टीका व्यक्तिगत केली जाते त्यावेळी शिवसैनिक हा पेटून उठतो आणि कामाला लागतो. त्याचप्रमाणे आता मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुणे, नाशिक, इतर छत्रपती संभाजीनगर, इतर सर्व राज्यातील महानगरपालिका निवडणुका होणार आहेत आणि या टीकेचा फायदा त्यावरून हा उद्धव ठाकरे यांनाच होणार, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भाजपाचं अधिवेशन आणि टीका मात्र ठाकरे, याचा अर्थ ठाकरे पुन्हा एकदा भरारी घेऊ शकतात हे भाजपाला माहीत आहे, त्यामुळेच ते टीका करत आहेत का? तुम्हाला काय वाटतं, ठाकरे पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर त्यांचा झेंडा फडकवतील का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.